गेल्या मे महिन्यापासून सतत सुरू असलेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. विशेषतः द्राक्ष उत्पादक आणि टोमॅटो तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा मोठा फटका बसलाय. सततच्या अतिवृष्टीमुळे अनेक बागा द्राक्ष बागा फेल गेल्या असून अनेक द्राक्ष बागेच्या गर्भधारणा झालेल्या नाहीत. अनेक ठिकाणी द्राक्ष घडाची कूच झाली आहे. दरम्यान शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे थेट शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहणी करत आहेत. भगरे यांनी चिंचखेड येथील नुकसान झालेल्या क्षेत्राची पाहणी केली. द्राक्ष बागेवर लाखो रुपयांचं भांडवल खर्च करून आज शेतकऱ्यांच्या हातात काहीच नसल्यानं द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. त्यातच राज्य सरकारनं जाहीर केलेली मदत ही शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फक्त तुटपुंजी मदत असल्यानं यातून शेतकरी पूर्णतः उभा राहू शकत नाही. सरकारनं दिलेली हेक्टरी मदती इतके पैसे शेतकऱ्याला फक्त औषध फवारणीच्या डिझेलसाठी लागतात. त्यातच औषधांची झालेली दरवाढ वेगळीच, त्यामुळे शेतकरी सरकारच्या मदतीतून सावरू शकत नाही. त्यामुळे आता हीच ती कर्जमाफी करण्याची वेळ आहे, असं दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे बोलताना सांगितले. यावेळी विकास सोसायटीचे अध्यक्ष विजय पाटील, राष्ट्रवादी पक्षाचे दिंडोरी तालुका उपाध्यक्ष दिनेश पाटील, डॉक्टर योगेश गोसावी, सूर्यभान मातेरे, युवा सेनेचे ओंकार पाटील, विजय पाटील, किरण संधान, गोरख जाधव, सूरज पाटील, रोशन मातेरे आदींसह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
म्हणजे जी पू अतिवृष्टी झाली त्याची जी मदत मिळणार होती ती आम्हाला दिवाळीच्या आधी सांगणार होती, पण चिंचखेडमध्ये परिसरात कोणालाच मदत मिळाली नाही.
परिसरात नाही ना, परिसरात अजून आलीच नाही ना. कोणाच्या तरी खात्यावर आली असं म्हणतात, पण तो
आणि ती जी मदत आहे ती त्या मदतीने आम्हाला काहीच होणं शक्य नाही.
काहीच.
दहा आणि पंधरा हजार रुपयात काहीच होणार नाही.
तर तुमचे म- म- हेक्टरी जर म- आपण चार चार पाच पाच सहा सहा लाख रुपये खर्च करतो आणि तिथं आता समजा बावीस आणि हे दहा आले, समजा बत्तीस हजार आले, बत्तीस हजारात काय परव परवडणार आहे?
हां, दहा बत्तीस. काहीच होणार खरं.
म्हणजे तिची छाट.